नमस्कार मित्रांनो, तर आज मी आहे तडसर या ठिकाणी. तर पाठीमागे तुम्ही बघू शकता हे माळरान, या ठिकाणी डोंगर. बऱ्याच ठिकाणी काय होतं, माळरान असलं की पाण्याच्या अभावी बरेचसा शेतीचा भाग असतो ते नापीक असते किंवा करत नाहीत शेतकरी किंवा लोक करत नाहीत, कारण पाण्याची समस्या असते, अशा अनेक समस्या असतात. शेतकरी म्हटलं, शेती म्हटलं की समस्या ह्या आल्याच, पण त्यातूनच शेतकरी खऱ्या अर्थानं घडत असतो, त्यातून पर्याय काढत असतो. शेतीच्या अनेक पारंपरिक पद्धतीने शेती केली जाते, पण आज आपण पाहणार आहोत या पारंपरिक शेतीच्या पद्धतीला छेद देऊन एका शेतकऱ्यानं ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे. तर त्यांच्याकडूनच आपण ड्रॅगन फ्रूटच्या शेतीबद्दल अधिक जाणून घेणार आहोत. चला तर जाऊया आणि बघूया ड्रॅगन फ्रूट शेती. दादा, पहिल्यांदा तर तुमचं नाव, गाव आणि तुमचं शिक्षण याबद्दल सांगा.
पुढे. माझं नाव शिवाजी बाबुराव निकम, गाव तडसर. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
दादा, तुमची शेती किती एकर शेती आहे तुम्हाला?
मला 20 एकर शेती आहे एका जागेवर.
एका जागेवरती.
एका जागेवर.
एवढी शेती असताना तुम्ही ड्रॅगन फ्रूटची हे ड्रॅगन फ्रूट केलेलं आहे, ते किती एकरमध्ये केले?
ड्रॅगन फ्रूट एक 1.5 एकरामध्ये केलेलं आहे.
मग ही संकल्पना पहिल्यांदा तुम्हाला कधी सुचलं की हे शेती करायची आहे किंवा काय आलं डोक्यामध्ये?
ज्या वेळेला मला पाण्याची कमतरता भासायला लागली, त्याच्यात मी नियोजन केलं की कमी पाण्याचं पीक ड्रॅगन आहे, त्यासाठी मी ड्रॅगनची नियोजन केलं.
हां. हां. पण ते आपण प्रगतशील शेतकरी म्हणतो त्यावेळी दादांचं उदाहरण एक प्रगतशील शेतकरी म्हणून म्हटलं तरी एक वेगळं होणार नाही किंवा दादा एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जाते. दादांनी पाण्याची सोय कशी केली ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, हे पाणी कुठून आणलंय, काय केलं हे तुम्ही सगळं नियोजन हे केलेलं?
ते पाणी एक 4 किलोमीटरवरनं पाईपलाईननं टँकमध्ये पाणी आणलेलं आहे.
आणि तुमचं क्षेत्र म्हणजे किती शेती आहे, किती शेतीसाठी तुम्ही हे पाणी वापरता?
तर माझी शेती 20 एकर शेती आहे.
हां.
त्यात 6 एकर द्राक्ष बाग आहे.
म्हणजे इथून कुठपर्यंत शेती आहे साधारणतः 20 एकर म्हटल्यावर?
20 एकर असा ही असा एरिया बागेपर्यंत अशी कंपाऊंड जेवढं मारलं तेवढं 20 एकराच, 20 एकरात पूर्ण कंपाऊंड मारलेला आहे.
पूर्ण तर ते 20 एकरची शेती तुमची आहे.
हां हां.
खूप तुम्हाला कसं का म्हणजे कमी पाणी तर आहेच, पण तुम्हाला वाटलेलं की की आपल्या इकडे येईल का कमी पाण्यात, म्हणजे होईल का व्यवस्थित सगळं नियोजन?
हा, मी एक 2-4 ठिकाणी असं बघितलं, तर त्या जमिनीचा ही बघितला, पोत बघितला, आपली जमीन त्या लायकीची आहे का, तर एक येईल असं म्हणून आम्ही त्याच्यावर प्रयोग केला.
हां. हां. हं. हां.
त्यात
आणि किती वर्षापूर्वीपासून हे करताय तुम्ही शेती?
आता मी एक 5 वर्ष याला, हां, 5 वर्षापासून हे ड्रॅगन चालू केलं.
5 वर्ष.
त्याच्या अगोदर माझी द्राक्ष बाग आहे.
हं. पूर्णच होती का पूर्ण शेतामध्ये?
हां, खाली नाही, द्राक्ष बाग माझी 6 एकर आहे, पण त्याचं हलक्या रानावर ड्रॅगनचं घ्यायचं असं संकल्पना केली मी.
हां. तुम्ही निश्चित केलं. हं.
आता
तर हे ड्रॅगन फ्रूटची लागवड म्हणजे कसं सुरुवातीला कुठून आणली हे रोपं, काय केलं, कसं केलं?
रोपं पहिल्यांदा मी बघितलं आणि कशी करायचं काय करायचं, मग नंतर जाऊन प्रत्येक ड्रॅगनच्या प्लॉटमध्ये बघितलं बाबा याचं अंतर किती आहे, मधलं अंतर किती आहे, ती बघितलं 5 बाय 12वर असं मी हे केलं, हां मार्किंग केलं आणि एका डांबाला 4 रोपं दिली.
हां हां. पहिल्या वर्षी करताना. हं, हं, हं.
ही नवीन व्हरायटी जम्बो सीडलेस म्हणून नवीन व्हरायटी आहे.
हां हां हां.
ती एक मी एक रोप 7 रुपये प्रमाण अशी एका खांबाला 4 रुपये लागते. ती 28 रुपयाला एक खांबाचं होतं आहे.
हं,
एक खांब 150 रुपयाला, त्याचं चक्र 150 रुपयाला, असं एक 300 रुपयाचं त्याचं एक टेक्चर तयार झालं.
हां. हे सगळं म्हणजे ज्यावेळी तुम्ही म्हणला आता 5 वर्ष, म्हणजे पहिल्या वर्षी आणलं तेच फायनल त्यावेळेस.
हां, त्यावेळेला एकदाच खर्च करायचा आहे त्याला.
साधारणतः एकाला आता तुम्ही सांगितलं हे एका डांबाला, तर याला किती एकाला खर्च येतोय सगळा?
एका डांबाला एका पोलला खर्च हे 300 रुपये, मजूर एक 100 रुपये रवायची आणि 4 रोपाचे एक 24 रुपये, 28 रुपये खर्च तो येतोय.
म्हणजे सगळं रोप हे हां हां. हं. असं आहे
असं एक 300 400 450 रुपये खर्च येतो एका पोलला.
एका याला
सगळं म्हणजे त्याला फळी असतो पर्यंत.
फळे येईपर्यंत. तर ही लागवड म्हणजे ज्यावेळी तुम्ही केलं, ही सुरुवात केली पहिल्या वर्षी, मग किती महिन्याचं पीक असते?
याचं एक 3 महिने एक सीझन चालतो.
कुठला महिने असतो सीझनचा?
तो उन्हाळी पाऊस पडला की ह्याला बाहेर यायला चालू होते, फुलकळीच लागायला चालू होत्या.
हां,
मग ती ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत याचा माल चालू राहते,
बरोबर. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापर्यंत.
महिन्यापर्यंत चालते.
आणि तुम्ही जसं म्हणाला तसं पहिल्या वर्षी तुम्ही जो खर्च घातलेला त्याच्यानंतर आता हे 5वं वर्ष आहे तुमचं, बरोबर?
हां,
मग तोपर्यंत तुम्हाला पहिल्या वर्षी खर्च घातल्यानंतर पुन्हा खर्च घालायची?
काहीच नाही, आवश्यकता नाही,
बघा मित्रांनो, बघा आपण शेतकरी म्हणतो, भरपूर समस्या असतात शेतीमध्ये, शेती करत असताना. तर दादा एक प्रगतशील शेतकरी आहेत असं म्हणायला हरकत नाही. दादांनी किती नियोजन केले, ते म्हणतात की सुरुवातीला मी त्याचा अभ्यास केला, आपली जमिनीचा पोत बघितला आणि त्याच्यानंतर निर्णय घेतला की आपण ड्रॅगन फ्रूटची शेती करायची. आणि त्याच्यानंतर सुरुवातीला पहिल्यांदा पहिल्या वर्षी त्यांनी एवढा खर्च घातलाय प्रत्येक पोला, दादांनी जो सांगितला, तिथून पुढे आता हे 5वं वर्ष आहे, त्यांना डबल खर्च करायची
काहीच आवश्यकता नाही.
अजून काय सांगाल, ह्याची कशी काळजी घ्यायला पाहिजे किंवा काय असतं ह्याच्यावर?
काय ह्याला एकदम कमी पाण्याचं पीक आहे.
हां.
त्याला एक कीटकनाशक असंच किरकोळ एक औषध मारली तर होऊन जाते. याला काही लई खर्चाचं काम नाही. त्याचं मार्केट बी चांगलं आहे.
हं,
आज माझा पहिला तोडा 125 रुपयाने विकला, तर दुसरा 100 रुपयानं.
हं.
आज सरासरी मार्केट 75-80 रुपयानं मार्केट आहे.
हे ड्रॅगन फ्रूटचं एका फ्रूटची म्हणजे ज्यावेळी तुम्ही विकता त्यावेळी त्याची किती किंमत येते इथून जाताना?
एक ड्रॅगन फ्रूट आता 1 किलोच्या दरम्यान माझं एक फळ निघते.
हं. एका किलोचं एक?
हा एक
हां, मग त्याचा नेताना कसं असतं, इम्पोर्ट एक्सपोर्ट करता त्यावेळी?
एक्सपोर्ट करायचं म्हटलं तर एक 400 ग्रामच्या वरचं फळ एक्सपोर्टला जातं.
एक्सपोर्ट करत असताना? हां.
400 ग्रामच्या खालचा माल आहे तो लोकल मार्केटला आम्ही करतो.
हां.
100 ग्राम 150 ग्रामचं हे कॅरेटनं आपलं लोकल मार्केट करतो.
हां. मग ते इथे येऊन कलेक्ट करतात, कसं असतं ते?
इथे येऊन एक्सपोर्टवाले इथे येऊन येतात आणि बाकीचा माल पुन्हा मुंबई आणि कराड अशा ठिकाणी मार्केट बघून त्यांना पाठवला जातो.
हां. 4-5 महिन्यांचा तुम्ही म्हणताय की या पिकाचा कालावधी आहे किंवा त्याच्यामध्ये फळ येऊन विकण्यापर्यंत हे सगळं होतं. साधारणतः किती तुम्हाला उत्पन्न मिळतं याच्यात, या शेतीतून?
जास्त टार्गेट आम्ही केलं की एकरी एक 8 टन माल निघायला पाहिजे.
हां, म्हणजे तुम्ही तुमच्या नियोजनानुसार.
निघतोय छान नियोजन निघतोय, 8 टन माल निघाला. सरासरी तो 70-75 रुपये निघाला की एक 5, 5.5, 6 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न मिळते याला.
हं. 4-5 महिन्यातलं सांगताय.
हा, 4-5 महिने या या हां या क्षेत्रात.
आणि हे तुमच्या पूर्ण क्षेत्राचं आता जे तुम्ही केलंय त्याच्यामध्ये बघू शकताय तुम्ही. आता बरेच शेतकरी आपण काय करतो आपल्या भागामध्ये काय करतात, जास्तीत जास्त ऊस लागवड केली जाते आणि जास्त एखाद्या वेळेस पाण्याची कमतरता असेल तर रान तसंच ठेवलं जातं. पण दादांची संकल्पना आणि त्यांचा अभ्यास किती आहे बघा, त्यांनी अशी ड्रॅगन फ्रूट केली, ते म्हणतात की 4-5 महिन्यामध्ये, म्हणजे पहिल्या वर्षीपासून 5 वर्षापर्यंत त्यांनी सुरुवातीलाच खर्च घातलाय जो त्यांनी सांगितला, आणि त्याच्यातून 4-5 महिन्यामध्ये 5-6 लाखाचं उत्पन्न मिळतं. ते ऊसामध्ये साहजिकच नाही मिळत, कारण खर्चच किती घालायला लागतो. त्यामुळे दादांनी जे केले ती खऱ्या अर्थानं खूप आदर्श आहे. दादांना खऱ्या अर्थानं सॅल्यूट करायला पाहिजे आणि इतर शेतकऱ्यांनी पण अशा प्रकारची शेती करायला पाहिजे. दादा तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, कारण बऱ्याचदा आपण बघतो की पाण्याअभावी शेती तशीच पडली जाते.
पाण्याभाव शेती पडून असत्या, माणूस म्हणतो पाणी नाही काय करायचं, तर हा संकल्प राबविला तर अगदी एकदम भारी आहे आणि कमी खर्चातलं चांगलं उत्पन्न निघणार हा आहे. याला काय कुठलं जनावर येत नाही, काय येत नाही, असं काटा असल्यामुळं याला कसलाच विजा होत नाही.
बरोबर. आणि हे मार्केटमध्ये म्हणजे ह्याला पौष्टिक पण खूप आहे शरीराला.
हा, पांढरी पेशीसाठी याला जास्त मागणी आहे, दर बी चांगला ह्याला आहे, कुठेही मागणी जास्त राहते प्रत्येक मार्केटमध्ये.
हा, आणि दर पण ह्याचा खूप असेल. बरोबर. दादा ह्याला काय झालंय हे?
त्याला ते व्हायरस झालेला आहे, जास्त पाणी झाल्यामुळं
म्हणजे हे ड्रॅगन फ्रूट आहे, त्याला खूप कमी पाणी लागतं का?
एकदम कमी पाण्यात ते आहे पीक आहे.
अजून काय काय त्याचं करायला लागतं? हे पानं दिसते खाली कट केलेली.
ही काय त्याला त्या अंगावली काडी फक्त येऊन द्यायची नाही, खिडकीच्या वरच त्याचा विस्तार वाढला पाहिजे.
हा, खाली झालं तर काय होणार?
कशाला ताकद गोष्टी जाऊन द्यायची नाही त्याची.
बरोबर बरोबर.
वर झाले पर सीझन झाला की छाटणी करून घ्यायची. कोण एखादा नवीन शेतकऱ्याला तयार करायची, त्याला ही काडी फुकट द्यायची. काय काय हा एवढी काडी द्यायची, परत आपण छाटून खाली टाकण्यापेक्षा कोणाला तर सांगायचं करणाऱ्याला त्याला देऊन टाकायची काडी.
हा, आणि नुसतं काडी लावली तर त्याचं येतं का? हा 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 हा. आणि ते दिलं की त्याचं रोप होतंय पूर्ण असं ड्रॅगन फ्रूट.
हां, त्याचं ती बाकी शेतकरी विकत देतील काडी 7 रुपये 5, मी विकत आणलेली आहे काडी.
म्हणजे पहिल्यांदा काडीच आणायची असते तुम्ही सांगितल्याप्रमाणे, आणि ते
हां, अशी अशी काडी आणून अशी राहू दिली असती. ही काडी आहे, ही काडी अशी 4 काड्या लावलेल्या आहेत अशा.
हा हा हा. अरे बापरे, खूपच छान आहे. आणि तुम्ही हे पाण्याचं काय दिसतंय, हे काय केलेलं आहे?
हे ड्रीप टाकले त्याला.
पहिल्याच वर्षी केलेलं आहे का?
हां, पहिले एकदा ड्रीप टाकले की विषय नाही त्याला. काय कवा लागवडी काय सोडायचं झालं तर ड्रीप चालू करून तेवढं सोडायचं, कमी पाणी, पाणी जास्त सोडायचं नाही त्याला.
आणि
तुमची शेती जास्त असल्यामुळं म्हणा किंवा तुमचा अनुभव, तुमचा अभ्यास असल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीनं दादा तुम्ही नियोजन केले आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यासाठी एक खूप छान असं उदाहरण आहे. तुम्ही बघू शकताय दादांनी सांगितल्याप्रमाणे. आणि दादा, हे ड्रॅगन फ्रूटचं झाड कधीच रोप मरत नाही असं?
नाही, मरत नाही, अजिबात मरत नाही.
त्याच्यामुळे ते खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी पद्धतीची शेती होऊ शकते.
ही असे एक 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 किलोच्या मापान फळं निघते बघा हे.
तयार आहे का?
हे दादा तयार आहे आता.
हा आत्ता तयार आहे एकदम.
बघू शकता दादानी त्यांच्या, हे बघा, 1 किलोचं दादा म्हणतात की 1 किलोचं हे ड्रॅगन फ्रूट आहे. मार्केटमध्ये पण चांगला दर भेटतो आणि कमी पाण्यामध्ये कमी कमी पाण्यावरती येणारं हे पीक आहे ड्रॅगन फ्रूट. त्यामुळं नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांना असा वेगळा विचार शेतीच्या बाबतीत, पारंपरिक पद्धतीने शेती तर आपण सगळेच करतो, पण पारंपरिक शेती पद्धतीला एक छेद देऊन वेगळी काहीतरी संकल्पना राबवायचं असलं तर ड्रॅगन फ्रूटची शेती नक्कीच उपयोगी आहे. नक्कीच काय म्हणू शकतो, आपल्याला फायदा करून देणार आहे प्रत्येक शेतकऱ्याला. आणखी दादा काय सांगाल आणखी या शेतीविषयी किंवा शेतकऱ्यांना किंवा काय अजून याच्याबद्दल आणखी माहिती सांगाल?
काय शेतीबद्दल आता काय उत्पन्न यापासून चांगला आहे, नफा मिळतोय, कमी खर्चाचा आहे, लेबर खर्च वाचते ती, त्यामुळे बाकी ज्याला काय लय हे करायला लागत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त मग शेतकऱ्यांनी ह्या बाजूला कल जावा. ऊसापेक्षा ऊस 3 रुपये किलो निघतोय आणि तो 14-14, 15 महिने त्याला जोपासना करायला लागते.
बरोबर.
त्याला बिगर पाण्याचं, कमी पाण्यात चांगलं उत्पन्न 5-6 लाख रुपये आरामशीर कुटुंबाला मिळते ती.
तर दादा तुम्ही सांगितलं की ऊस शेतीपेक्षा अशी ड्रॅगन फ्रूटची शेती केली तर शेतकऱ्याला जास्तीत जास्त नफा मिळवून देणारी ही शेती आहे.
शेती आहे.
तर दादा 1 एकर शेती असेल तर त्याच्यातून साधारणतः तुम्ही सांगितल्याप्रमाणे तेवढा नफा होतो. तर ही शेती आपल्या इकडे सहसा आपण बघतो त्यावेळेस शेती सहसा कोण करताना दिसत नाही.
जास्त काय प्रमाणात, कमी प्रमाणात आहे.
ही तुम्ही आता आम्ही बघितलं तर ही तुमच्याकडेच ही तुम्ही केलेली शेती आहे, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही नियोजन केले. तर ही शेती जास्त प्रमाणात कुठे आढळते?
ही शेती जास्त प्रमाणात कर्नाटकमध्ये जास्त शेती आहे,
बरोबर आहे. म्हणजे तिचा
कारण तिकडे जाऊन आम्ही सगळ्या प्लॉटला व्हिजिट केली, तिथं अनुभव घेतला, दोन चार चक्रा मारल्या आणि नंतर मग आम्ही त्याचं नियोजन केलं.
हां हां. आता ह्या सगळ्याचं आता बरंचसं तुमचं क्षेत्र आहे, तर ह्या क्षेत्राचं नियोजन तुम्ही एकटं करता का आणि कोण सोबत असतं तुम्ही?
नाही, सगळं माझा थोरला मुलगा कुंदन म्हणून आहे, तो करतो सगळं, एकटाच तो करतो.
एकटंच ते करता असं? खूपच छान. खऱ्या अर्थानं आपण शेती आणि शेतकरी म्हटलं की खऱ्या अर्थानं म्हणजे शेतकऱ्यांचा आणि शेती असलं की आपल्याला शेतामधून शेतकरी निघत नाही, 24 तास ते शेतामध्ये राबत असतात आणि एवढं करून पण ऊस पीक असेल किंवा ऊसाची शेती केली असेल तर तेवढा फायदा मिळेल ह्याचं पण गॅरंटी नसते, कारण किती खर्च घालायला लागतो, त्यातून जेवढं उत्पन्न मिळतं तेवढं खर्च झालेला असतो, थोडीशी रक्कम राहते वर्षाच्या शेवटी. असं असताना दादांनी ही 1 एकराची शेती की दादा सांगत आहेत ड्रॅगन फ्रूटची केली आणि त्यांना होणारा नफा पाहता खरंच शेतकऱ्यांनी दादांसारख्या शेतकऱ्यांच्याकडून आदर्श घेऊन त्यांनी पाण्याची पण सोय छान पद्धतीने केली, तर तशा पद्धतीनं करून ड्रॅगन फ्रूट शेती फुलवायला काहीच हरकत नाही. दादा, तुम्ही शेतकरी सतत म्हणत असतात की शेती किती पण असली तर परवडत नाही, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
शेतकरी असं झालं की सगळ्यांनी उठायची एका बाजूला जायचं.
हम्म, हम्म.
आलं तर आलं, ऊस तर ऊस, तसं करायचं नाही.
एकच पीक करायचं. हा हा हा.
सिजनेबल चालायचं. ऊसाचं तर ऊसाचं जसं रान असेल तसं ऊस लावायचा.
सीझन असेल. हा हा हा.
हलक्या जमिनीवर ड्रॅगन लावायचं. आमचं पेरूला आम्ही लावलाय पेरू.
हम्म हम्म हम्म. हा.
आता ही ड्रॅगन संपलं की पेरू चालू होती.
होय.
पेरू संपलं की आमची द्राक्षे चालू होती. द्राक्षे परत द्राक्षे संपते की ऊस चालू होते. म्हणजे आम्हाला कायमस्वरूपी येणं राहते, इन्कम राहते.
इन्कम इन्कम चालूच राहतोय.
त्यामुळं शेती परवडणार नाही असं कोण म्हणू शकत नाही. शेती नियोजनबद्ध केली तर एक नंबर शेती आहे.
लोक खरंच आहे, दादा जे सांगतात ते खरंच खूप महत्वाचं आहे आणि खरंच आहे. दादा, तुमची 20 एकर शेत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ऊस घेता, द्राक्षाचं पीक घेता, नंतर हा ड्रॅगन फ्रूटचा प्रोजेक्ट तुम्ही करत आहात. हे करत असताना आता बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडून आपण ऐकतो की शेती परवडतच नाही, किती पण हे करा त्याला खर्च जास्त येतो, उत्पन्नच मिळत नाही. मग असं असताना तुम्ही काय सांगाल की शेती परवडण्यासाठी किंवा कसं प्रकारचं नियोजन असलं पाहिजे?
नियोजन शेती केलं तर शेतीसारखं मी म्हणतो नोकरीत काहीच नाही.
<laughs>
एक वर्षाला जर शिल्लक नफा जर एकरी जर 6 लाख मिळत असेल तर कशात मिळतोय?
काय बरोबर आहे.
द्राक्ष बागेत सुद्धा तसंच आहे.
हम्म.
एकरी 10 लाख रुपये शिल्लक राहते ते आमचं. त्यामुळे आम्हाला शेतीची लय आवड आहे आणि शेतीसारखं काहीच नाही. म्हणून मी ग्रॅज्युएशन दोन्ही मुलं आम्ही शेतीतच आम्ही शेती करतोय.
तुमचं पण शिक्षण
हा, ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
बघा, म्हणजे दादा सांगतायत की शिक्षणापेक्षा शेती जर व्यवस्थित पद्धतीने करता आली तर शेतीसारखं काय म्हणतो आपण स्वर्ग स्वर्ग नाही, म्हणजे जॉबमध्ये सुद्धा आपल्याला एवढा नफा भेटत नाही एवढा शेतीमधून. ज्यावेळी आपण शेतकऱ्यांच्याकडून ऐकतो सतत त्यांना होणारे नुकसान, तर दादांनी ज्या पद्धतीने शेती केली, माळरानावर ही ड्रॅगन फ्रूटची शेती त्यांनी फुलवले, तर तुम्ही सुद्धा दादांनी ज्याप्रमाणे पाण्याचा पण संचय केला आहे, नंतर हे विविध दादांनी सांगितलं की सीजनेबल फळं घेतली तर नक्कीच तुम्हाला चांगलं इन्कम मिळवून देणारी अशी शेती असते. दादांचं ग्रॅज्युएशन झालं असताना सुद्धा त्यांनी शेतीकडे वळण्याचं कारण त्याच्यामधून ते खूप चांगल्या पद्धतीने नफा मिळवत आहेत. तर दादांच्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आपल्याला शिकायला मिळतं की शेती कुठली पण कितीही असू देत, जर तुम्ही व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध पद्धतीने जर शेती केली ना तर नोकरीपेक्षाही शेती हे माध्यम खूप जास्त इन्कम मिळवून देणारं होईल, यात शंका नक्कीच नाही. मी दिलेली ह्या माहिती नक्कीच सर्व शेतकऱ्यांना एक वेगळा विचार देऊन जाईल हे नक्की. आणि तुम्हाला अशीच तुम्ही शेती केलेली आहे, असंच तुम्हाला जे म्हणजे तुम्हाला नफा होते किंवा तुम्ही जे प्रगती करताय तशी तुमच्याकडून अजून प्रगती होवो असे आमच्या आमच्या प्रती आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि माहिती तुम्ही दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.